श्री गणेशाय नमः. एकादशी व्रतकथा आमलकी एकादशी फाल्गुन शुक्ल पक्ष. चित्रसेन राजा न्यायी तसाच अत्यंत धार्मिक व दानवीर पण होता. तो एकादशी व्रत नियमितपणे करीत असे. प्रजेने हे व्रत करावे म्हणून एकादशी व्रताचा महिमा तो प्रजेस समजावून सांगत असे. फाल्गुन शुक्ल पक्षातील आमलकी एकादशी सामुदायिक रीतीने करावी म्हणून त्याने या एकादशीचा अधिक प्रचार केला. त्याच्या राज्यात या एकादशीस अनेक जण आवळीच्या झाडाखाली जमत. भजन, कीर्तन, प्रवचन असे विविध कार्यक्रम करीत असत. फल आहार झाडाखाली बसून करीत असत. दुसऱ्या दिवशी ब्राह्मण भोजन आवळीच्या झाडाखालीच करीत. ब्राह्मण भोजन झाल्यावर उपवासाचे पारणे फेडीत असत. एके दिवशी राजा शिकारीसाठी जंगलात गेला असता त्याची आणि त्याच्याबरोबर आलेल्या रक्षकांची चुकामुक झाली. राजा जंगली राक्षसांच्या तावडीत सापडला. राक्षसांनी गोल विळखा करून राजास घेरले होते. एकापेक्षा एक धिप्पाड आणि शेकडो राक्षस पाहून राजास घेरी आली. राजा जमिनीवर पडला. थोड्या वेळाने राजा उठून पाहतो तो सर्वच्या सर्व राक्षस मरून पडलेले त्याला दिसले. असे कसे झाले याचा तो विचार करू लागला. इतक्यात आकाशवाणी झाली, राजा, केवळ तू आमलकी एकादशी व्रत केलेस म्हणून आज तुझ्यावरचे हे महान संकट टळले. प्रत्यक्ष भगवान विष्णूने या राक्षसांचा संहार केला आहे. अंती तो राजा मोक्षास गेला.
हे एकादशी व्रत जो करील त्याच्यावरील महान संकट टळेल व मोक्षमार्ग सुलभ होईल. रानावनात जाऊन आवळीच्या झाडापाशी हे व्रत करणे शहरवासियांना त्रासाचे होते. रोजच्या प्रापंचिक दैनंदिन कार्यक्रमात हे जमणे कठीण आहे. तरी आवळीच्या झाडाची फांदी आणून घरच्या घरी आवळी पूजन करून हे व्रत करावे. या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मीची उपासना करावी. फाल्गुनमासी शुक्ल पक्षी श्रेष्ठ व्रत हे एकादशी, तळी बैसोनी आमला वृक्षी एकाग्रचित्ते आचरावे. जुळुनिये झणी योग दुर्लभ, साक्षात येती लक्ष्मी वल्लभ. निस्सीम प्रेमे घ्यावा हा अनुभव. जय लक्ष्मी नारायण नमः. जय लक्ष्मी नारायण नमः. विठ्ठल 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.